हाय.
हाय हाय हाय. आज आम्ही चाललोय गणपतीला,
कुठे? दगडूशेठ हलवाईला.
दगडूशेठ हलवाईला.
चला, आज पुण्यात आम्ही ओपनिंग घरचा गणपती बसवल्यानंतर आम्ही आता निघालोय दगडूशेठ हलवाई
चला जाऊया आता मस्त. दर्शन करू मस्त.
हा, दर्शन करायला.
दर्शन करायला.
9524.
OTP 9524.
system फाड देंगे, सिस्टम फाड
ए सांगू नको.
<laughs> काय होतं, काय गाडीवर बसणार का सगळे तुम्ही?
देंगे, सिस्टम.
या, OTP सांगून गाडीत बसा. <laughs> चला, निघाले गाडी
हा, चांगला बरोबर बरोबर. मस्त व्हिडिओ माहिती तुम्ही ते गणपती बसवल्याचा व्हिडिओ नाही बघितलाय तर पटकन जाऊन बघा.
दगडूशेठ हलवाईला. <laughs> ठीक आहे, पटकन बघा आणि सांगितले तर बघा पटकन जाऊन. चला,
हा, जावा.
शनिवार वाड्यापर्यंतच गाडी आहे, पुढे चालत जावं लागतं कारण का सगळं मार्केट आहे इथे. हे बघा, सगळे इथे सगळे निघालेत, सगळे निघाले. आम्ही चालत चालत शनिवारवाड्यापासून ते आप्पा बळवंत चौक दगडूशेठ हलवाई. हे बघा, एवढी सगळी लाईन आहे इथे, सगळं तयार केलं दगडूशेठ हलवाईसाठी. शनिवार वाड्याच्या इथून आम्ही चालत चाललोय, पुढे गाडी अलाउड नाही आहे कुठल्या, टू व्हीलर कशी काय निघाली, पण हे सगळं इथे आहे. टेक्निकल काही गोष्टीमुळे आवाज त्याचा केला. पुढे आम्ही पेशवे, श्रीमंत पेशवे गणपतीपाशी आलो, तिथे दर्शन घेतलं. हे बघा किती मस्त सजवलंय. शॉर्ट्समध्ये पण मी दाखवलंय आणि इथेही तुम्हाला झूम करून मी थोडंसं हे दाखवतो. हे बघा श्रीमंत पेशवे गणपती. तिथून थोडंसं पुढे दगडूशेठच्या अलीकडे एक मंदिर होतं, जे त्या मंदिरापाशी आम्ही हे असे सगळ्यांनी हे असे नाम ओढले. मला वाटेल सगळेच असे करत असतील, कारण का लहानपणापासून हे इथे येत असतात. हे बघा, नंतर आम्ही ऑरेंज जे भगव्या कलरचं मंदिर आहे तिथे आम्ही आलो. असं म्हणतात नवसाचा गणपती आहे, पण बरेच गणपती आहेत तिथे. हे बघा गर्दी किती आहे दगडूशेठला. आणि आम्ही दगडूशेठच्या जवळ गेलो नाही, पण समोर दगडूशेठ हलवाईचं मंदिर आहे राईट साईडला. चला दगडूशेठ.
एका ठिकाणी थांबू नका, पुढे चला.
लाईन भरपूर आहे इकडे. हे मंदिर आहे. आता मंदिरामध्ये सध्या गणपती नाहीये, कारण बाप्पांना तिकडे पुढे ठेवलेलं आहे सगळ्या दर्शनाला. समोर जे बांधलेलं आहे तिथे ठेवलेलं आहे, नाहीतर इतर वेळी बाप्पा इथे असतात, दगडूशेठ हलवाई इथे असतो. आज बाप्पा इकडे आहेत, तर तिकडे आपण चाललो दर्शनाला दगडूशेठ हलवाई. तर आम्ही आता तोरण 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 तोरण
पेढा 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 पण गेला, पेढा.
तोरण आहे 250 रुपये. दर्शनाला निघालो तोरण घेऊन. या बघा तोरण, तोरणी पेढे.
पेढे खाल्ले, देवाला चढवण्याच्या आधीच पेढे खाऊन टाक.
देवाला चढवण्यासाठी दोन लहान मुलांनी पेढे घातले.
लहान मुलांना माफ असते.
म्हणजे मुलं ही देवघरची फुलं आहेत बघा. <laughs> आणि फुलं बघा पेढे खातात देवाचं आधीच. चला पुढे जाऊया, मंदिर आलेलं आहे. हे बघा मंदिर, बाप्पा कसे विराजमान आहेत.
ए युट्यूबर
थांबा थांबा थांबा. आता आम्ही मंदिरापाशी आलेलो आहे सगळे जवळ. गर्दी नशीब लवकर आलं दुपारी म्हणून गर्दी कमी आहे. हे बघा मंदिरापाशी आलोय आम्ही, मंदिरापाशी आलोय, मंदिरापाशी मंदिरापाशी.
Ganpati
मंगलमूर्ती.
Ganpati Bappa
मम कुलदेवता ग्रामदेवता सद्गुरुदेवता श्रीमंत दगडूशेठ महागणपती देवता अखंडित कृपा प्रसाद सिद्ध्यर्थं विशेषतः गणेश मोह पाद्यं समर्पयामि. सिद्धिविनायक महागणपतये नमः. हस्तयोः अर्घ्यं समर्पयामि. सिद्धिविनायक महागणपतये
बाप्पांचं दर्शन झालं गर्दीमध्ये कसं तरी. आता आम्ही दत्त मंदिर बाजूला तिथे चाललोय सगळं. बाप्पांचं दर्शन झालं कसं बस, खूप गर्दी आहे, धक्काबुक्की होते, धक्काबुक्की. दत्त मंदिर. ए बच्चे मंडळी कुठे चालले?
बच्ची मंडळी आम्ही चाललोय
दत्त मंदिरला.
पत्ता मंदिरला, धंदा मंदिरला.
दगडूशेठच्या पुढे तालीमचा गणपती आहे. पुण्यातले भरपूर गणपती आहेत, पण जेवढे आपल्याला आता दिसतात तेवढे आपण बघूया. कारण आता निघालो आम्ही तुळशी बागेत.
हा हा, आम्ही तुळशी बागेत निघालोय.
तर
म्हणजे त्या डोक्यावर डबला बनवणार आहे.
<laughs> तुळशी बागेत जाता आता हे गणपती दिसतात ते मी तुम्हाला दाखवतोय. आम्ही पाया पडतो.
आवाज का नाही येते?
मध्येच हे दोघं थांबले आणि यांना हे खायला खेळायचं घेतलं. ओय दुसरं द्या, दुसरं द्या.
तू पण रेड वाला घे. Red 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 red.
झाले बघा.
झाले झाले, चला चला चला, झाले. मध्ये आता हे यांची खरेदी सुरू आली तुळशीबागेच्या आधीच. हे का बस
हे हाय सागर.
गप. <laughs> शंभू आहे तो, शंभू आहे तो, शंभू
नाही, आम्ही ओरडतो ना म्हणून हाच आहे.
शंभू आहे तो. हे साईडला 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 मंडई मंडई मंडई.
अरे हो रे, पण आपण ते.
आम्ही तुळशीबागेत हरवलेलो आहे, तर तुळशीबाग आम्हाला शोधतोय आम्ही. हे मंडई झालो आम्ही पुण्याच्या मंडई. आम्ही अशा प्रकारे तुळशीबागेत आलेलो आहे आणि ही मंडई देवी मंडई मंडई झालो आम्ही. ॲक्च्युली तुळशीबागेत चाललोय आता इथून. आणि ही मंडई बघा, तिच्या बाजूला दुसरा गणपती आहे ते बसवलेला आहे. त्याची सुरुवात सांगतो तुम्हाला मी. Wow, nice. Sorry sorry, हे बघा, नाईस. इथून मंदिराकडे जाऊ आपण. खूप सजवलेलं आहे मंदिर. होय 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 होय. हे बघा, इथे गर्दी आहे भरपूर. हे नवसाच्या गणपतीच्या इथे शंकराचं मूर्ती आहे आणि इथे हे हांडा आहे, याच्यामध्ये पैसे टाकले तर तुमच्या इच्छा पूर्ण होतात असं म्हटलं जातं. इच्छा नवसाचा गणपती, नवसाचा गणपती, नवसाचा गणपती.
वेग आपल्या संपले नाही.
हे दोघं लहान मुलं काय ऐकत नाहीत. हे काहीतरी
अरे ती डाल दे ना मला. ती डाल तरी घे.
काय डॉल करलं पाहिजे,
ती बघ ती. मला हे दोन तर घे.
काय नाही करत, गरज आहे डॉल नाही.
फक्त डॉल.
अरे काय नंतर घेऊ, काय नंतर घेऊ.
फक्त डॉल, फक्त
एवढ्या हट्टानंतर घेतलं या दोघांनी, हे घेतलं, शेवटी घेतलं, ह्यांची जीत झाली.
हा.
आम्ही हारलो.
अजून मग नाही घेतलं ना, पुढे नसला ना तर.
<laughs> आम्ही हारलो. आणि ह्यांनी पूर्ण किती पैसे कमी केले, 10 रुपये फक्त.
आणि हे बघ, आणि हे बघ, आणि हे बघ, हे बघ, तो बोलला की खोटा पुढे पण आहे, पण पुढे नव्हता. म्हणून त्याने विचारलं की माणसाला पुढे आहे का दुकान, तर नाही, इथेच होता.
आम्ही मागच आहे, आम्ही तिकडं त्या
आणि हा खोटा माणूस आहे, खोटं बोलला.
माणूस आहे.
हा हा खोटा माणूस आहे, खटारा आहे हा, खटारा
शंभू, असं नाही बोलायचं बाळा.
होतो.
तुळशी बागेचा गणपती
Ganpati bappa morya.
मोरया.
मंगलमूर्ती
मोरया. आम्हाला कंटाळा आला कारण बायकांची तिथं खरेदी चालू होती, म्हणून आम्ही ह्या बारक्यांनी मी इथे घेऊन आलो नाश्ता करायला.
मला भूक लागली होती, मला सुसू लागली होती म्हणून मी वरती गेलो सुसू करायला.
भूक लागली. हा, आणि आम्ही आता खातो. हे खरेदी करू दे त्यांना, खरेदी करू दे.
हा अजून ना वरती मला ना किचन दिसला एकदम मस्त.
किचन पण आहे वरती हॉटेलच्या. हा
मोठ्या पातेल्यामध्ये ना काय होतं सांगू, पाच ना काय गेलं सांगू का, डोसे टाकलेले त्या लई लई मस्त तरी केले.
वडे दिसले, भात डोसे टाकले. चल हा ओके, डोसे देत आम्ही खातो आणि जरा त्यांची वाट बघतो बसून आरामात निवांत. हे बघा डोसा, मेदूवडा, इडली. खा आता. हा खात नाही रे तू. काळा काळा डोसा असल्यामुळे डोसा मला खावा लागतो, ते पण असा इडली वडासारखा. हे वडापाव खायला लागलेत. उशीर आल्यामुळे यांना बाकीचं काय मिळालं नाही, वडापाव मिळतो, वडापाव खातात. आणि आम्ही ना चितळेची ना बाकरवडी घेतली. बाकरवडी समोर चितळेचं बघा मोठं दुकान आहे. पुण्यात आल्यावर बाकरवडी घ्या असं म्हणतात ना, म्हणून आम्ही चितळेची बाकरवडी घेतली. बघा चितळेची बाकरवडी बघूया, ट्राय करूया चितळेची बाकरवडी कसली आहे.
चितळेचं मार्केटिंग करतोय, याला ऍडव्हर्टाईज साठी तुम्ही नक्की बोलवा.
<laughs> नाही बघूया ना, पुण्यात आल्यावर असं म्हणतात चितळेचे कशी चव आपण बघूया. चला आम्ही परत एकदा गाडी बुक करून घरी चाललो, कारण कंटाळा आला आम्हाला बस जायचा. म्हणून आम्ही गाडी बघा गणपती गणपती बघा.
ए
परत जर पुण्यात आलो आम्ही तर गणपती शूट करतोच आणि 2-3 दिवसामध्ये आम्ही गणपतीचे जे काही ब्लॉग होतील ते टाकतो. तोपर्यंत bye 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 bye.